महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह म्हणतात. हे पाण्याला चव आहे असं नाही, त्या चौदा विहिरी आहेत, चौदा दारा, तेव्हा चौदा दार असं काहीतरी म्हणून ते चवदार झालं. मुळात बेचवच आहे, पण तरीसुद्धा आज तिथेही आंबेडकरांचं एक स्मारक आहे, फार छान इमारत वगैरे बांधून झालेली आहे. तर ह्या तळ्याचं पाणी आम्ही पिणार. आता त्यात विशेष काय, हल्ली कुणी जरी तिथं बैलगाडी धुतली तर विचारणार नाही, परंतु त्या काळी हरिजनांना त्या तळ्यामध्ये जाऊन ओंजळीनं पाणी घेता येत नव्हतं. ओंजळीत पाणी घ्यायचं नाही, तोंडाला ते लावायचं नाही. या चवदार तळ्यामध्ये अनेक पशुपक्षी नाना प्रकारचे विधी करत होते, ते लोकांना चालत होतं. पण हरिजनाने हे पाणी ओंजळीत घेता कामा नये हा दंडक होता. हा दंडक तरी का, तर परंपरेनं तुम्ही आमच्या पाणवठ्यावर यायचं नाही. तेव्हा हरिजनांची स्वाभिमान शून्यता ही संपली पाहिजे. ताठ मानेनं माणसाला तहान लागल्यानंतर या देशामधलं पाणी पिण्याचा त्याचा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकणार नाही. जाणार आणि पाणी पिणार, काय करणार? हा जाब विचारण्याचं बळ त्यांनी बांधणं गरजेचं होतं आणि म्हणून त्यांनी तो सत्याग्रह घडवून आणला. त्यात काय आपलं चार लोक यावे, चहापान व्हावं असा काही भाग नव्हता. कधीतरी यात तुमचा या मातीशी, तुमचा पाण्याशी, तुमचा वाऱ्याशी संबंध आहे ना या भूमीतल्या, करा हा सत्याग्रह. म्हणून तो एक सत्याग्रह झाला. मंदिर प्रवेशाचे काही सत्याग्रह त्यांनी घडवून आणले. आता या हरिजन बांधवांच्या बाबतीत असं घडत होतं की त्यांनी आपले अनेक ग्रंथ खरं अभ्यासण्याचा प्रयत्न केला होता. हे मुखेड नावाचं जे गाव आहे तिथे पांडव प्रतापाची पोथी हरिजनवाड्यामध्ये वाचली गेली आणि शेवटी पारणाच्या वेळी त्या ग्रंथाची मिरवणूक पालखीतून काढायची असं त्या लोकांनी ठरवलं. तर पांडव प्रताप या ग्रंथाची हरिजनांनी पालखीतून मिरवणूक काढली. या गोष्टीनं असह्य झालेल्या गावकऱ्यांनी त्या मिरवणुकीवर हल्ला केला आणि तो पांडव प्रतापसुद्धा फेकून टाकला. म्हणजे पांडवांचा प्रताप वाया गेला आणि गावकऱ्यांचा प्रताप प्रकाशात आला. शेवटी आता हरिजनांना पश्चाताप झाला की आपण ग्रंथ घेतले तरी वाचू देत नाहीत, शाळेमध्ये प्रवेश देत नाहीत, काय जगायचं तरी कसं? म्हणून शेवटी देव हा सर्वांचा आहे, त्या त्याची दारं आम्ही ठोठावणार, प्रत्येक मंदिरात आम्हाला जाता आलं पाहिजे, हा आंबेडकरांचा आग्रह होता. आणि आपल्याकडचे लोक चुकून एखादा हरिजन गेला असा संशय जरी आला तरी सगळं मंदिर धुवून काढत होते, देवाला आंघोळ घालत होते, स्वतः आंघोळ करायला विसरत होते, पण देवाला मात्र वारंवार पाण्यानं अगदी भिजवून काढत होते. तर आंबेडकरांनी केलेला हा सत्याग्रह दुसरा. त्या काळ्या रामाचा सत्याग्रह तो नाशिकचा, त्यावेळी तर काही पुजाऱ्यांनी बाहेरून कुलपं ठोकली की तुम्हाला आत जाऊ देणार नाही. आता काळ किती बदलला आहे बघा, या प्रकारच्या सत्याग्रहाची गरज नाही. आता माणसं आत जाण्याऐवजी देव बाहेर पडण्याच्या बेतात आहे.
की आत उकाडाही फार आहे, इथं काही एअर कंडिशनिंग नाही, ते आता मीच जरा बाहेर येतो आणि काही आता कोणी देवालाही नमस्कार करण्याच्या मनस्थितीत नाही. परंतु त्या काळी हरिजनांना न्याय देण्यासाठी या प्रकारचे सत्याग्रह बाबांना करावे लागले. आणि हे सत्याग्रह करत असताना लोक काय करायचे, हे सत्याग्रह करून हरिजन परत गेले आणि निवाऱ्याच्या जागी बसले आणि बुवा आता जेवणार असं दिसू लागलं की एकदम जायचे तिथे आणि अन्नामध्ये माती कालवायची, पिठलं केलंय त्यात माती टाकायची. हा काही भलेपणा होता का? त्या मानानं आंबेडकर फार सहनशील होते. ते आपल्या अनुयायांना आवरत होते, नाहीतर ते म्हणत होते बाबा तुम्ही सांगा एकेकाचा शिरच्छेद घडवतो. त्यावर ते सांगायचे इतकं रागावून चालणार नाही, आपण शेवटी आपला हक्क हा बजावणार, मागणार, सिद्ध करणार, पण फार रागावून चालणार नाही. याचं कारण आंबेडकरांच्या मनामध्ये एक बुद्ध हा होताच. तो त्यांना सांगत होता की अजून थोडी वाट पहा, अजून थोडी वाट पहा. परंतु प्रतिष्ठापूर्वक जगणं हे आमच्या बांधवांना या धर्मात शक्य नाही. हिंदू समाज ही अनेक मजली इमारत आहे. या दोन मजल्यांना किंवा चार मजल्यांना सांधणारे जिनेच मध्ये नाहीत. ज्याचा जन्म ज्या मजल्यावर झाला असेल त्याचा शेवट त्याच मजल्यावर होणार. तो कितीही ज्ञानविज्ञान संपन्न असला तरी तो वरच्या मजल्यावर पोचू शकणार नाही. तो तपस्वी असला, त्यागी असला, शुचिर्भूत असला, चारित्र्य संपन्न असला तरी वरच्या मजल्याची शिडी शिडीच नसल्यामुळं तो वर जाऊ शकणार नाही. आणि वरच्या मजल्यावरचा माणूस अधःपतित असला तरी सुद्धा तो खाली घसरू शकणार नाही, कारण त्याला खाली आणणारी शिडी नाही. म्हणजे ही मजलेदार इमारत, या इमारतीमध्ये आम्ही राहावं असं तुम्हाला वाटतं. मला विचार केला पाहिजे. आणि म्हणून आंबेडकरांनी पस्तीस सालच्या ज्या येवल्याच्या परिषदेमध्ये एक विधान केलं की मी जन्मानं हिंदू आहे, पण मरताना मी हिंदू नसेल, कारण मला स्वतःला ही इमारत, समाजरचनेची इमारत मान्य नाही. खरं जर म्हणाल तर हिंदू धर्मामध्ये खूप उदात्त तत्त्वज्ञान आहे. वैदिक तत्त्वज्ञानात सुद्धा कितीतरी चांगला भाग आहे. ब्रह्म सर्वत्र आहे असं उपनिषद सांगत होते. सर्वम खलु इदम ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म तत्त्वमसी. मग हे हरिजनांसाठी सुद्धा होतं. वेदामध्ये जातच नव्हती, पण तरीसुद्धा आम्ही इतके वेड्यासारखे वागत होतो. मग त्याचा परिणाम असा झाला की मी जिवंत आहे तोपर्यंतच या हरिजनांना न्याय मिळेल, म्हणून बाबांनी सगळी कामं सोडली आणि हरिजनांचे प्रश्न सोडवायचं एवढाच निश्चय केला की मी शेवटी त्यांना तरी निदान या बंधनातून मुक्त करणार, आणि म्हणून माझ्या परीनं मी हा निर्णय घेतला.
परंतु बाबांचा हा सगळा विचार हा प्रकट होत असताना शेवटी बाबांच्या पाठीशी एक छत्रपती उभा राहिला आणि तो म्हणजे करवीरचे शाहू छत्रपती. काय योग असतात बघा. शाहू महाराजांना जेव्हा कळलं की दलित कुटुंबामधला एक मुलगा बॅरिस्टर झालेला आहे, परदेशात जाऊन आलेला आहे, हे कळल्यानंतर कोल्हापूरचा हा राजा हा मुंबईच्या दिशेनं धावत सुटला आणि ज्या चाळीमध्ये बाबा उतरले होते त्या चाळीकडे तो गेला. फक्त आता शेवटी अगदीच एकदम लोकांना अवघडून टाकल्यासारखं होऊ नये म्हणून आपला एक दूत आत पाठवला. कारभाराला सांगितलं मी आलोय म्हणून सांगा. तर बाबांना सांगण्यात आलं की करवीरचे शाहू छत्रपती आपल्या भेटीसाठी येत आहेत. बाबांचा स्वतःवर विश्वास बसेना. कोल्हापूरचा राजा माझ्या भेटीसाठी माझ्या चाळीत येतोय, तू सांगताना चुकतोयस, नाही महाराजच येत आहेत असं तो सांगतो. एवढ्यात महाराज आत आले आणि आल्यानंतर अक्षरशः त्यांनी आपल्या कवेमध्ये बाबांना घेतलं, त्यांना आलिंगन दिलं. एवढ्यावर तरी थांबायचं, आपल्या डोईवरचा फेटा काढला आणि या तरुण बॅरिस्टराच्या डोक्यावर ठेवला. एवढ्यासाठी मी आलो होतो असं शाहू छत्रपती म्हणाले. बाबासाहेब तुम्ही विद्यासंपन्न झालात, तुमचा गौरव घडला पाहिजे, तुम्ही माझ्या कोल्हापूरला या बाबा, तुमची मला मिरवणूक काढायची आहे. आणि खरोखरच बाबासाहेबांना त्यांनी कोल्हापूरला नेलं, एका रथामध्ये बसवलं, शेजारी छत्रपती बसले आणि चौकात चौकात बाबासाहेबांच्यावरती फुलं उधळली गेली. कल्पना करा, एका शेवटी दलितावरती फुलं उधळणारा छत्रपती सुद्धा या जगात असू शकतो. त्यामुळे त्यांच्यावर व्याख्यान देणारा दुसरा एखादा भोसले झाला तर बिघडत काहीच नाही, कळलं का? तेव्हा हा न्याय बाबासाहेबांना हा तिथे देण्यात आला. आणि मग पुढे वीस साली, अर्थात मागे पुढे मी थोडा सरकतो आहे, कोल्हापूरजवळच्या इचलकरंजीपासून असेल दहा बारा किलोमीटरच्या अंतरावरती माणगाव म्हणून एक गाव आहे. तिथे अस्पृश्यांची एक परिषद भरली होती, भरवली होती शाहू महाराजांनीच. आणि त्या परिषदेमध्ये आंबेडकरांनाही बोलावलं होतं. तेव्हा शाहू महाराजांनी एक भाषण केलं आणि सगळ्या दलित बांधवांना सांगितलं, आता इथून पुढे तुम्हाला हताश होण्याचं कारण नाही, तुम्हाला तुमचं नेतृत्व मिळालं आहे. आज आंबेडकर जगाला माहीत नाहीत, पण उद्या ते भारतीय कीर्तीचे नेते होतीलच, पण जागतिक कीर्तीचे नेते सुद्धा होतील, हे शाहू महाराजांनी सांगितलं. आता त्या शाहू महाराजांच्या विषयी आंबेडकरांच्या मनामध्ये कृतज्ञतेची भावना आजन्म वसत होती. की अशी माणसं असू शकतात, तिथे काही जात आडवी आली नाही. अहो आम्ही शहाण्णव कुळीचे मराठे, आम्ही छत्रपती, आम्ही राजे, आम्ही सिंहासनावर बसणारे, यातला काही भाग नाही. ज्ञानाच्या सिंहासनावर विराजमान झालेल्या विज्ञान युगामधल्या या ज्ञानेश्वराला अभिषेक करण्याचा मान छत्रपतींचाच असू शकतो, असं तेही म्हणू शकले.